शहरातील akot स्टँड चौकात गांजाची तस्करी करणारा आरोपी रामदासपेठ पोलिसांनी लावलेल्या ट्रॅपमध्ये अडकला. बुधवारी मध्यरात्री पोलिसांनी तस्कराकडून तब्बल अठ्ठावीस किलो गांजा जप्त करीत त्याच्या मुसक्या आवळल्या. इतक्या मोठ्या प्रमाणात गांजा सापडल्यामुळे शहरात अंमली पदार्थाच्या विक्रीवर शिक्कामोर्तब झाला आहे. शहरातील akot स्टँड परिसरात बुधवारी रात्री एक इसम दोन पांढऱ्या बॅगमध्ये गांजा विक्रीसाठी घेऊन जाणार असल्याची गुप्त माहिती रामदासपेठ पोलीस ठाण्याचे ठाणेदार मनोज बहुरे यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस यंत्रणेने अलर्ट होत या परिसरात सापळा रचला. मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांनी लावलेल्या जाळ्यात आरोपी शेख इकाम शेख रशीद वय तीस वर्ष, राहणार पोळा चौक, हल्ली मुक्काम यास्मिन नगर, जमील कॉलनीजवळ नागपुरी गेट, अमरावती हा अडकला. त्याने पळून जाण्याचा प्रयत्न करण्याच्या आत उपस्थित पोलिसांनी त्याच्यावर झडप घालून त्याच्या ताब्यातून दोन पांढऱ्या बॅगमधील तब्बल अठ्ठावीस किलो एकशे त्र्याण्णव ग्रॅम गांजा किंमत चार लक्ष बावीस हजार आठशे पंच्याण्णव रुपये जप्त केला. या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, प्रदीप जोगदंड, सदाशिव सुळकर, शेख हसन, शेख अब्दुल्ला, किरण गवई, विजय सावदेकर, तोहिद अली काजी, श्याम मोहडे, आकाश जामोदे, अतुल बावणे, शिवाजी धोत्रे, संतोष सुराशे, पूजा येंदे, माधुरी लाहोडे यांनी केली.
नमस्कार, मी मनोज बहुरे, पोलीस निरीक्षक, रामदासपेठ. अ, काल दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आम्हाला एकवीसशेच्या दरम्यान एक माहिती मिळालेली होती की akot स्टँड परिसरामध्ये एक इसम अ, गांजा सदृश पदार्थ घेऊन येणार आहे. अ, तर त्याच्यासाठी आम्ही सर्व अ, पद्धतीने सापळा रचून सदर ठिकाणी इसम नामे शेख इक्राम शेख रशीद यास दोन पांढऱ्या बॅगसह ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यामध्ये पंचासमक्ष अ, सदर वस्तूची झडती घेतली असता त्यामध्ये अठ्ठावीस किलो एकशे त्र्याण्णव ग्रॅम गांजा, अ, ओलसर गांजा मिळून आला. त्याची आजची बाजारभावानुसार किंमत चार लाख अठ्ठ्याण्णव हजार चार लाख बावीस हजार आठशे पंच्याण्णव रुपये इतकी आहे. सदर इसमास आम्ही ताब्यात घेऊन त्यावरती कलम अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम आठ क वीस ब एन डी पी एस ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. सदर आरोपितास आम्ही काल रोजी अटक केलेली आहे. आज रोजी त्यास माननीय न्यायालयासमक्ष हजर करीत आहोत आणि अ, त्यांच्या ताब्यात मिळालेला जो गांजा आहे याच्या बाबतीत अधिकचा पुढील तपास करीत आहोत.